मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये sayli आता म्हणते, आई तुमच्या नावाचे रोपट लावलं होतं ना, ते खरंच चांगलं बहरतंय आणि ते बहरलेल्या झाडासारखंच आपलं नातं सुद्धा एके दिवशी बहरेल. तेव्हा कल्पना म्हणते, मला थोडा आराम करू देत, कारण न बोलण्याचा थकवा काय असतो ना ते तुला नाही समजणार, असं म्हणून ती रूममध्ये जाते आणि दरवाजा बंद करून घेते. तर sayli आणि कल्पना या दोघींच्याही डोळ्यामध्ये पाणी असतं. त्यावेळी कल्पना आता आतमध्ये मध्ये जात बेडवर बसते आणि मनात विचार करते, सगळं पूर्वीसारखं झालं असतं ना तर मलाही अगदी छान वाटलं असतं, परंतु माझी जखम एवढी खोल आहे ना की कधीही त्याचे रवण जाणार नाही, असं म्हणून तिला तिच्या मनातील दुःख आता व्यक्त करता येत नाही, पण ती खूप रडत असते. sayli आता हळूच दरवाजा उघडते आणि कल्पनाकडे पाहतच राहते. मग आता sayli मनात विचार करू लागते, आई मला तुमच्या मनाच्या दारातूनही असंच डोकावून बघावे लागते, पण एक दिवस असा येईल तुम्ही ते दार स्वतः होऊन माझ्यासाठी उघडाल. तर दुसरीकडे प्रिया आता घरात येते. तर प्रतिमा लगेचच तिला विचारते, तन्वी तू कुणाबरोबर फोनवर बोलत होती? तेव्हा प्रिया विचारते, का बरं? प्रतिमा म्हणते, मी त्यावर महिपदा असंच नाव वाचलं, मी रविराजांकडून महिपतच नाव खूप वेळा ऐकलंय आश्रम केस संदर्भामध्ये, पण तो तुला का कॉल करत असेलच? आता लगेचच ती तिला प्रश्न विचारू लागते. तेवढ्यातच रविराज तेथे येतो आणि लगेचच प्रतिमाकडे पाहतो, दोघींच बोलणं सुद्धा ऐकतो आणि लगेचच आश्चर्याने विचारतो, तन्वी काय अगं तुला महिपतचा कॉल आला होता का? मग आता पुन्हा पुन्हा तो विचारू लागतो, अगं बोल ना, तुला महिपतचा कॉल आला होता का? अगं त्या साक्षी शिखरे बरोबरचे सर्व कॉन्टॅक्ट तू बंद केले होतेस ना? तेव्हा प्रिया लगेचच खोट बोलू लागते आणि म्हणते, नाही बाबा, ऑफकोर्स हो नाही, मी तिच्याबरोबर असणारे सर्व कॉन्टॅक्ट बंद करून टाकले, तर हो साक्षीच मला कॉल करत नाही, तर महिपत का करेल मग मला कॉल? राज विचारतो, प्रतिमा तुला असं का वाटलं ग की त्याचाच कॉल आला आहे? म्हणून ती म्हणते की अहो जेव्हा तन्वीचा फोन वाजला ना तेव्हा मी त्यावर महिपत असं नाव वाचलं. तेव्हा प्रिया आता लगेचच घाबरते आणि महिपतच नाव लगेचच चेंज करते. तर रविराज विचारत असतो, प्रतिमा तुला खात्री आहे का? त्यावेळी आता प्रतिमा म्हणते, हो मला खात्री आहे, अहो तो फोन इथे होता आणि मी इथून बघितलं. तेव्हा प्रिया लगेचच सांगू लागते की मला समजलं आता की नक्की काय घोळ झाला होता बाबा, हो मला आता माझ्या कॉलेजच्या मैत्रिणीचा फोन आला होता आणि तिचं नाव होतं माही. मग आईला असं वाटलं असेल की महिपतचा फोन आला असेल, अगं आई तू माहीच्या ऐवजी ना महिपतच वाचलं असेल. तेव्हा प्रिया म्हणते, आई तू ना जरा डोळे तपासून घे, कारण या वयात चष्माशिवाय वाचणं जरा अवघडच होऊन बसत बघ. तेव्हा आता रविराजच टेन्शनमध्ये येतो. तेव्हा प्रतिमा म्हणते, मला चष्म्याशिवाय ना अगदी व्यवस्थित दिसतंय तन्वी, मी वाचलं होतं आणि त्यावर महिपतच नाव होतं, मला तुझा फोन दे बरं. तेव्हा प्रिया म्हणते, घे ना, काही हरकत नाही, असं म्हणून लगेचच ती आता फोन प्रतिमाकडे देते. प्रतिमा आता फोनचा पासवर्ड टाकून ओपन करते तर त्यावर माही असं नाव असतं. स्क्रीनवर माही नाव पाहून मात्र प्रतिमाला धक्का बस असतो. प्रिया हसतच विचारते, माहीच आहे ना, आता एकदा बाबांना सुद्धा दाखव बरं, चेक करून घ्या ना बाबा, असं म्हणून ती लगेचच फोन रविराजकडे द्यायला सांगते. रविराज सुद्धा आता चेक करतो तर त्यावर माहीच असं नाव असतं. तेव्हा प्रिया आता लगेचच म्हणते की आईचा ना दोन्हीही बाबतीत सगळ्याच गोष्टीमध्ये ना कसा गोंधळ उडतोय बाबा, तुम्ही पाहिलं ना? तेव्हा प्रतिमा आता म्हणते, नाही हो, मी पाहिलं होतं स्पष्टपणे त्यावेळी, आता दोन्हीही नाव सारखी आहेत ना, म्हणून गोंधळ उडण पॉसिबल आहे असं रविराज म्हणतो. त्यामुळे प्रतिमा बिचारीला गप्प बसावं लागतं. त्याचवेळी अश्विन तेथे येतो आणि येऊ का असं विचारतो. तेव्हा या या जावई बापू या असं रविराज म्हणतो. मग आता जावई बापूंचा जरा मानपान करा असं प्रतिमाला रविराज म्हणतो. अश्विन म्हणतो, रविराज काका असं नको ना रे, म्हणून मी तुझा तो जुनाच अश्विन आहे, नात बदलले, त्याला एक नाव दिलं गेलं आहे, बाकी आपण सगळे तसेच आहोत. मग आता सर्वजण हसतात. त्यावेळी सुमन तेथे येते आणि म्हणते, अश्विनी ये ना, अरे गरमागरम इडल्या केल्या आहेत, मस्त खाऊन जा आता. तेव्हा तो म्हणतो, नको सुमन काकू, कारण तन्वीची मनस्थिती ठीक नाहीये ना, म्हणून आजच मी तिला घ्यायला आलो आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा पेशंटचा जरा लोड आहे, म्हणूनच मला लवकर सुद्धा निघावं लागेल. तेव्हा आता सुमन म्हणते, बरं ठीक आहे, हे बेसनाचे लाडू आहेत ना, ते पूर्ण आजींना दे आणि सांग की कमी साखरेचे आहेत म्हणून, तेव्हा येते मी असं म्हणून प्रिया आता लगेचच प्रतिमाला म्हणते की आई प्लीज गोळ्या चुकवू नको, हा वेळेतच घे. तेव्हा बाबा आईकडे लक्ष द्या आणि तुम्ही पण तुमची काळजी घ्या, सुमन काकी येते हा मी असं म्हणून ती तिची बॅग घेते आणि सर्वांचा निरोप घेऊन अश्विन सोबत तेथून घरी जायला निघते. इकडे arjun आता रूममध्ये असतो, त्याला एक फाईल हवी असते आणि तो ती खूप वेळ शोधत असतो. तेवढ्यातच sayli त्याच्यासाठी कॉफी घेऊन तेथे येते आणि विचारते, काय हो तुम्ही लवकर का आलात घरी? मग आता तो म्हणतो, एक फाईल विसरली होती तीच शोधतोय मी. मग sayli विचारते कोणती? तेव्हा arjun तिला सांगतो. मग sayli लगेचच फाईल शोधून देते आणि कॉफीचा मग तेथे ठेवते. अर्जुनच लक्षच तिच्याकडे नसतं, तो आपल्या फाईलमध्ये काहीतरी शोधत असतो, काम करत असतो. तेव्हा sayli खूप वेळ त्याच्याकडे पाहते, तिला वाटतं की तो बोलेल, परंतु तो त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो. मनातच विचार करते, मी यांना तर आता माझ्या आणि आईच्या डेटबद्दल सांगू शकत नाही, आता आम्ही दोघींनी तर चांगली डेट केली, परंतु आता माझ्या मनातल सांगण्यासाठी यांना तर वेळच नाही, हे कधी मला डेटवर घेऊन जाणार, आता जाऊ दे, मी यांच्यासाठी ना चिठ्ठीच लिहिते असं म्हणून ती चिठ्ठी लिहू लागते. त्यानंतर arjun पुस्तक घेण्यासाठी तेथून उठतो आणि जरा दुसरीकडे जातो. तर sayli त्या संधीचा फायदा घेत लगेचच कॉफीच्या मग खाली ती चिठ्ठी ठेवते आणि त्याच्याकडे बघतच राहते. तिला असं वाटत असतं की कधी एकदा तो चिठ्ठी वाचेल. त्याच्या शेजारीच उभी राहते. खूप वेळ arjun आता ती चिठ्ठीच पाहत नाही, तो आपल्याच कामामध्ये व्यस्त असतो आणि त्यात सायलीकडेही लक्ष नसतं. त्यामुळे ती आता नाक मुरडते आणि मनातच विचार करू लागते की हे कधी चिठ्ठी पाहणार. त्यानंतर आता सायलीने कॉफी आणली म्हटल्यानंतर कॉफी तर प्यायला हवी म्हणून arjun लगेचच न पाहता कॉफीचा मग हातात घेतो आणि कॉफी पिऊ लागतो. सायलीला आता आनंद होतो की आता माझी ही चिठ्ठी पाहणार, परंतु अर्जुनने त्या चिठ्ठीकडे पाहिलेलंच नसतं.
त्यामुळे sayliचा पुन्हा एकदा मूड ऑफ होतो. sayli आता लगेचच त्याच्याकडे पाठ करून उभी राहते, कारण तिला वाईट वाटलेलं असतं की मी एवढी मनापासून चिठ्ठी लिहिली आणि यांनी बघितली सुद्धा नाही. arjun आता कॉपीचा मग ठेवणार तितक्यात त्याला ती चिठ्ठी दिसते. तेव्हा arjun ती चिठ्ठी हातात घेतो आणि ती वाचू लागतो. त्यावर sayliने असं लिहिलेलं असतं की तुम्ही जेव्हा मन लावून काम करता ना तेव्हा खूपच देखणे दिसता. आता arjunने असं वाचल्यानंतर गालाच हसत आणि लगेचच sayli जवळ जात तिच्या पाठीमागे उभा राहतो आणि म्हणतो, तुम्ही मन लावून जेव्हा काम करता ना तेव्हा खरंच खूप देखणे दिसता. मग sayliला समजतं arjunने ही चिठ्ठी वाचली आहे. तिला आता खूपच आनंद होतो. आता खूपच हसू येत ती लाजते आणि आपला चेहरा लपवत लगेचच बाहेर सुद्धा निघालेली असते. तेव्हा आता arjun लगेचच तिचा हात पकडतो, तिला अडवतो. मग आता तो दार बंद करून घेतो आणि sayliला तो थोडंसं जवळ घेत म्हणतो, ते काय आहे ना, माझी बायको जेव्हा लाजते ना तेव्हा खूप म्हणजे खूप देखणी दिसते, खूप सुंदर दिसते. तेव्हा sayli लगेचच म्हणते, एक मिनिट जरा मागे व्हा बरं. मग arjun मागे होतो. तेव्हा sayli म्हणते की मी काय म्हणाले होते की माझा नवरा ना काम करताना खूप देखणा दिसतो, आता करा बरं काम पटकन. तेव्हा तो म्हणतो, कमाल आहे, माझी बायको इथे रोमॅन्टिक मूडमध्ये आहे आणि काम करत बसायला मी काय मूर्ख आहे का? तेव्हा sayli आता लगेचच बहाणा शोधू लागते की आई आल्या आहेत, तुम्ही कधी आल्या, या ना या आई या. मग आता arjun घाबरतच नाही, कारण त्याला माहीत असतं की कल्पना कधीच आपल्या रूममध्ये येत नाही. तेवढ्यातच कल्पना सुद्धा आता तेथे येते. मग आता arjunला sayliच्या गळ्यात हात घालताना असं कल्पनाने बरोबर पाहिलेलं असतं. मग sayliला धक्काच बसतो. ती विचारते, आई तुम्ही? तेव्हा arjun म्हणतो, अगदी नॅचरल ॲक्टिंग करताय हा, पण मी कुणालाच घाबरत नाही. तर कल्पना आपला चेहराच लपावते. तेव्हा आता arjun लगेचच म्हणतो, बायकोशी प्रेम करायला कशाला घाबरायचं ना? sayli म्हणते, अहो खरंच आई आल्या आहेत. तेव्हा ती लगेचच त्याचा चेहरा तिकडे वळवते आणि समोर पहा असं म्हणते. तेव्हा arjunची आता बोबडीच वळते आणि तो म्हणतो, मम्मा तू कधी आलीस ग मम्मा? तेव्हा कल्पना आता म्हणते, मला तुमच्या खोलीमध्ये यायची काही हौस नाहीये, पण काम होतं ना म्हणून आले. तेव्हा arjun जरा घाबरतच म्हणतो, ओके, पण ते कॉफी वगैरे. तेव्हा लगेचच आता arjun विचारतो, बोल ना मम्मा, आज काय बोलायच, काय निरोप द्यायचा आहे? तेव्हा कल्पना म्हणते, हे फॅक्टरीतून पूर्ण आजींच्या गोळ्या पाठवतायत, तो माणूस डिलिव्हरी कधी घेऊन येईल सांगता येत नाही, त्यामुळे लक्ष ठेवा. तेव्हा arjun म्हणतो, हो चालेल. तेव्हा arjun म्हणतो, थांब ना मम्मा. पण कल्पना आता तिथून गेलेली असते. तेव्हा लगेचच आता arjun sayliला विचारतो, काय हो मम्मा आली होती, तुम्ही सांगायचं ना. मग आता ती म्हणते, किती वेळा सांगितलं, तुम्ही ऐकलं का? तेव्हा तो म्हणतो, अहो मला वाटलं की तुम्ही खोटं बोलताय, ते नाही का कोल्हा आला कोल्हा आला, पण तो कोल्हा आलाच नव्हता. तेव्हा sayli खूप हसते आणि म्हणते, अहो कोल्हा नाही, लांडगा. तेव्हा arjun विचारतो, आता काय, आता प्राणी इम्पॉर्टंट आहे का? त्यावेळी arjun म्हणतो, जेव्हा मी तुमच्या जवळ येतो ना तेव्हा तुम्ही काहीतरी कारण काढून माझ्यापासून असं दूर पळता. तेव्हा sayli आता म्हणते, मी दूर पडते ना, पण तुम्हाला माझ्याजवळ येण्यापासून कुणी अडवलं आहे? तेव्हा arjun आता गालात हसतो आणि विचारतो, अच्छा असा आहे का, बर ठीक आहे, असं म्हणून तो अगदी तिच्या जवळच जातो. तेव्हा sayli आता पुन्हा एकदा म्हणते, की आई काय हवंय. तेव्हा arjun घाबरतो आणि लगेचच दरवाजाकडे पाहतो, तर sayli पटकनच तिथून पळून जाते. तेव्हा arjun हा तिच्याकडे खूप वेळ पाहतच राहतो. मग sayli तिथून गेल्यानंतर तो खुर्चीवर बसतो आणि त्या sayliने लिहिलेल्या चिठ्ठीकडे पाहतच राहतो. दुसरीकडे आता प्रिया आणि अश्विन हे दोघेही घरी चाललेले असतात. त्यानंतर आता प्रिया मनातच विचार करते की स्टेशन रोड तर आला, पण आता अश्विनला गाडी कशी थांबवायला सांगू मी काही कळतच नाही. हा विचार करत करत आता तिच्या मनात एक कल्पना येते आणि लगेचच ती अश्विनला म्हणते, अश्विन अरे थांब ना जरा, मला ना असं वाटतंय की मला उलटी येत आहे. तेव्हा तो विचारतो, काय झालं तन्वी अचानक? अगं तुला तर चक्कर सुद्धा येत होती, आपण ना फुल बॉडी चेकअप करून घेऊयात एकदा तुझं. तेव्हा ती जरा चिडूनच म्हणते, एवढं काही झालं नाहीये रे. मग तो तिच्याकडे आश्चर्याने पाहतो. तेव्हा प्रिया म्हणते, अरे बहुतेक आईकडे खूप खाल्लं ना त्यामुळे होत असेल मला वाटते. तेव्हा अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे, आपण घरी पोहोचल्यानंतर मी तुला एक मेडिसिन देतो, मग तुला त्यामुळे बरं वाटेल. तेव्हा ती म्हणते, नाही नाही तू गाडी थांबव बरं अगोदर, कारण मला असं कंट्रोल नाही होणार. तेव्हा अश्विन म्हणतो, तन्वी आपण थोड्या वेळात घरी पोहोचतोच आहे, थोडी कळ काढना आणि पाणी पीत रहा म्हणजे तुला बरं वाटेल. तेव्हा ती अजूनच उलट्या येण्याच नाटक करते आणि मोठ्या मोठ्याने ओरडते, जेणेकरून अश्विन गाडी थांबवेल. तेव्हा आता अश्विन लगेचच म्हणतो, तन्वी जास्त त्रास होतोय का, थांबवतो हा मी गाडी. तेव्हा अश्विन गाडी लगेचच थांबवतो आणि प्रिया लगेचच गाडीतून खाली उतरते. तर आता महिपतची गाडी पाठीमागेच असते आणि यांची गाडी थांबल्यानंतर मागे जरा गाडी थांबवतो. तर आता प्रियासुद्धा आता उलटी येण्याच नाटक करते. अश्विन तिच्याजवळ जातो, जरा तिला सावरतो. इकडे महिपत आता गाडीत बसलेला असतो आणि अश्विनकडे जरा रागात पाहतो. त्यानंतर अश्विन आता आपल्या गाडीजवळ येतो आणि लगेचच पाण्याची बॉटल पाहत असतो. तेवढ्यातच महिपत आता सीट बेल्ट लावतो आणि लगेचच गाडी स्टार्ट करून अश्विनला आता पुढे येत जोराचाच धक्का मारतो, जेणेकरून अश्विन हा कोसळूनच खाली पडतो. तेव्हा महिपत आता खूपच गाडीमध्ये हसत असतो आणि पुन्हा सीट बेल्ट काढत तो लगेचच गाडीतून खाली उतरतो. तेव्हा प्रिया आता लगेचच अश्विनकडे जाते आणि सावकाश ना अश्विन असं म्हणून ती त्याला उठवत असते. तेव्हा आता महिपत गाडीतून खाली उतरत धावतच तिकडे जात म्हणतो, माफ करा माफ करा मला माफ करा, कारण चुकूनच मला धक्का लागला. तेव्हा हो सॉरी, हा माझा चुकून धक्का लागला असं महिपत सारखं सारखं म्हणत असतो आणि म्हणतो, कपडे सुद्धा तुमची खराब झाली, त्याचबरोबर तुम्हाला लागलं सुद्धा खूप. तेव्हा अश्विन रागातच आता महिपतकडे पाहतो. महिपत पुढे म्हणू लागतो की अरे देवा, तुम्ही तर ते अश्विन डॉक्टर ना arjun सुभेदारांचे धाकटे भाऊ, आता या माझ्या गाडीने सुद्धा तुम्हालाच ठोकायचं होतं होतं का? आता त्यांना वाटेल की मुद्दामच मी तुम्हाला उडवलं, पण तुम्ही असं चिडू नका, कारण मी तुमची माफी मागितली की नाही असं म्हणून महिपत रिक्वेस्ट करतो. त्यानंतर आता महिपत म्हणतो, तुमची ही जी बायको आहे ना ती माझ्या मुलीची मैत्रीण होती पूर्वी. तेव्हा प्रिया डोळे वटारूनच महिपतकडे पाहते. त्यानंतर लगेचच महिपत म्हणतो, त्या मैत्रीला जागायला नको का तुमची ना मला आता मलमपट्टी करावीच लागेल. तेव्हा अश्विन रागातच म्हणतो, मला स्वतःला ना बँडेज बांधता येतं, तुम्ही निघा प्लीज. तेव्हा महिपत म्हणतो, आता तुम्ही डॉक्टर म्हटल्यानंतर तुम्हाला बँडेज सुद्धा बांधता येत असेल आता.
हे सगळं माझ्यामुळे झाले म्हटल्यानंतर मी मलमपट्टी करायला पाहिजे की नाही? चला हॉस्पिटलमध्ये चला. तेव्हा आता अश्विन म्हणतो की काही गरज नाही, आम्ही घरी जातोय, तुम्ही सुद्धा निघा तुमच्या घरी. मग आता असं करून मला चालणार नाही, कारण तुमच्या या अवस्थेत जर मी तुम्हाला घरी सोडलं तर arjun सुभेदार माझ्यावर अजून एक केस ठोकेल असं आता अश्विनला महिपत म्हणतो. नको नको, मी तुम्हाला घरी घरी घेऊन जातो प्लीज असं म्हणून तो महिपत आता लगेचच अश्विनला गाडीत बसवत असतो. तेव्हा अश्विन जोराचा हात खेचतो आणि म्हणतोय मला अजिबात तुमच्या गाडीमध्ये बसायचं नाहीये. तेव्हा आता लगेचच महिपत म्हणतो, बरं ठीक आहे, मग मी तुमच्या गाडीत बसतो तरीही चालतंय, पण तुम्ही हॉस्पिटलमध्ये चला, तुमच्यावर औषधोपचार केल्याशिवाय मी काय तुमची पाठ सोडत नाही. तेव्हा प्रिया म्हणते, अश्विन अरे अश्विन उगीच कशाला वाद घालत बसायचं, हे बघ आता तुला लागले ना आणि आपल्याला घरी जायला हवं की नको, आणि त्यांना यायचं तर येऊ देत ना, सोड जाऊ दे, त्यांच्याकडे नको लक्ष देऊस. तेव्हा अश्विन म्हणतो, इतकाच जर हट्ट असेल ना तर हे यांची गाडी घेऊन येतील मागे. तेव्हा आता महिपत लगेचच म्हणतो, ठीक आहे तुम्ही लगेचच स्टार्टर मारा. तेव्हा अश्विन आता गाडीत जाऊन बसतो. तेव्हा प्रिया लगेचच रागात विचारते, काय चाललंय काय तुमचं? त्यावेळी महिपत म्हणतो की तुमच्या घरात घुसतोय घरात, कारण तुमच्या घरामध्ये याच्याबरोबर केस सुद्धा घुसणार आहे. तुमच्या घरात जो दडी मारून बसलेला म्हातारा आहे ना त्याला सुद्धा आज आम्ही बाहेर काढणार आहे. तेव्हा आता पुढे काय करायचं माहितीये ना असं तो प्रियाला विचारतो. प्रिया म्हणते हो समजलं मला. त्यानंतर प्रिया आता लगेचच गाडीत बसते. सर्वजण आता घरी येतात. महिपत सुद्धा आता त्यांच्यासोबतच आलेला असतो. तेव्हा आता लगेचच प्रिया मागे पाहते तर महिपत इशारा करतो. त्यामुळे प्रिया मोठ्या मोठ्याने आता लगेचच घरातील सर्वांना आवाज देते की पूर्णा आजी आई बाबा लवकर बाहेर या. मग आता महिपत मात्र अख्ख्या घरामध्ये डोकावून बघत असतो. त्याचवेळी आता पूर्णा आजी आणि आई लगेचच तेथे येतात. तेव्हा आता काय झालं काय झालं असं त्या विचारतात. तेव्हा अश्विनला लागले असं प्रिया म्हणते तर कल्पना लगेचच अश्विनकडे जाते आणि तुझा काय ॲक्सिडेंट झाला का बाळा, तुझं खूप दुखतंय का असं ती काळजीनेच विचारते. तेव्हा सर्वांनाच आता खूप टेन्शन आलेलं असतं. मग आता कल्पनाचा आवाज ऐकून लगेचच sayli आणि arjun बाहेर येतात. मग arjun sayli दोघेही एकत्र महिपतला पाहतात. तेव्हा आता त्या दोघांनाही प्रचंड राग येतो. arjun धावतच पुढे येत विचारतो, तू तू इथे काय करतोस? तेव्हा पूर्णा आजी सुद्धा विचारतात काय झालंय काय अश्विन? तेव्हा अश्विन म्हणतो, मी ठीक आहे, तुम्ही कोणीच पॅनिक होऊ नका. तेव्हा पॅनिक कसं होऊ नका, किती लागले बघ तुला असं प्रिया आता लगेचच म्हणते. त्यावेळी आता तन्वी आज झालंय काय नक्की की असं कल्पना सतत विचारते. तेव्हा आता लगेचच sayli म्हणते, याच माणसाने काहीतरी केलं असेल, जेव्हा जेव्हा या माणसाच तोंड दिसलं ना तेव्हा काहीतरी वाईट घडलंच आहे. मग प्रिया सांगू लागते, आई अश्विनला फक्त गाडीच्या बाहेर उभा होता, तेवढ्यातच या शिखऱ्यांची गाडी आली आणि अश्विनला अशी धडकली, अश्विन कोसळून खाली पडला. हे सगळं ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तेव्हा प्रिया सर्वांना दाखवत म्हणते, बघा किती लागले बघा त्याला. तेव्हा चुकून झालं, सगळं चुकून झालं असं महिपत म्हणतो. मी तर म्हणतो ना जगातील सगळ्या मोबाईलला अशी काडी लागली पाहिजे.
पण माझं मोबाईलमध्ये लक्ष चुकून गेलं आणि सगळं काही चुकूनच घडलं असं महिपत पुन्हा पुन्हा म्हणू लागतो. घरातील सर्वजण रागातच त्याच्याकडे पाहतात. arjun म्हणतो, तू चुकून काही केलं नाहीयस महिपत, जाणूनबुजून केलं आहे सगळं. तेव्हा प्रिया म्हणते, arjun कधी नव्हे तो मला तुझा मुद्दा पटतोय, कारण याने हा ॲक्सिडेंट मुद्दामच घडवून आणलाय. त्यावेळी अश्विन म्हणतो, मला सुद्धा ते चुकून झाल्यासारखं वाटत नाहीये, कारण मी रस्त्याच्या कडेला माझ्या गाडीजवळ उभा होतो तेव्हा यांची गाडी सरळ येता येता अचानकच माझ्याकडे वळली असं अश्विन सांगत असतो. तेव्हा अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा तो खूपच रागात आता पही महिपतकडे पाहतो, कारण त्याने सगळं सत्य सांगितलेलं असतं. पुढे आता प्रिया म्हणते की arjun हा तुमच्या मुलीला दोषी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणूनच तुम्ही हा सर्व राग माझ्या नवऱ्यावर काढलात असं म्हणून ती महिपतला सर्व देखत खूप बोलते. त्यानंतर कल्पना रागातच म्हणते, हे अगोदर सुद्धा तू केला आहेस, तुला माझ्या नवऱ्यापर्यंत पोहोचता आलं नाही म्हणून तू माझ्या नवऱ्याला सुद्धा अटक घडवून आणली होतीस. तेव्हा महिपत साळसूतपणाचा आवनात म्हणतो, अहो या टायमाला खरंच अपघात झाला माझ्याकडून, मला माफ करा, सॉरी, चुकलं माझं. तेव्हा arjun चवताळूनच पुढे जातो आणि त्याची कॉलर पकडत त्याला म्हणतो की तुझे हे घाणेरडे प्रताप माहीत नाही असं वाटतंय का मला? अरे महिपत, आता एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या भावाच्या केसाला जरी धक्का लागला ना तर तुला असा उभा चिरेन मी. तेव्हा सर्वजण रागातच त्याच्याकडे पाहतात. तेव्हा महिपत म्हणतो, अरे देवा, तुम्ही तर मला धमकी द्यायला लागलात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, खरंच मी काही केलेलं नाही, माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही. तेव्हा तुझ्यावर विश्वास ठेवायला आम्ही काय एवढे मूर्ख नाही आहोत असं sayli म्हणते. तेव्हा महिपत म्हणतो, पण वहिनी अहो, जर माझ्या मनात जर काही अशी खोट असती तर डॉक्टर भाऊंना मी इकडे घरी घेऊन आलो असतो का? सांगा ना, तुम्ही चालू असतो का घेऊन? तेव्हा अश्विन रागातच महिपतकडे पाहतो. तेव्हा महिपत म्हणत असतो, हे दोघेही मला असंच म्हणत होते की नका येऊ नका येऊ, पण तरीही आपलं माणुसकी खातर मी आलो आणि डॉक्टर भाऊ एवढं सुद्धा म्हणाले की मला माझं बँडेज करता येतं म्हणून, तरीही मी घेऊन आलोच ना त्यांना. तेव्हा प्रिया रागातच म्हणते, हे पहा, जोपर्यंत आश्रम केस सुरू आहे ना तोपर्यंत ह्या नाना त्या कारणाने तुम्ही या घरामध्ये येतच राहणार आहो. साक्षीने हा खून केला नाहीये हे मला माहिती आहे, म्हणून मला तुमच्याबद्दल ना सहानुभूती सुद्धा वाटायची, पण त्यानंतर तुम्ही बाबांसोबत जे केलं ना त्यानंतर मला तुमचं तोंड सुद्धा बघायचं नाहीये असं स्पष्टपणे ती सर्वांसमोर फक्त सांगण्याचं नाटक करते. त्यामुळे तुम्ही प्लीज इथून निघा असं म्हणून प्रिया त्याच्यासमोर हातच जोडते. तेव्हा महिपत म्हणतो, तुम्ही तर आता एखाद्या सभ्य माणसाची मानहानी सुद्धा करायला लागलात, हे काही बरोबर नाही हा डॉक्टरीन बाई असं म्हणून आता तो प्रियाला बोलतो. आणि आता वकील साहेबांच तर वेगळंच आहे, त्यांनी तर अक्षरशः माझी कॉलरच पकडली, आता आपला संबंध कुठे थेट कोर्टात येतो म्हणून मी कधी तुमच्या घरी येत सुद्धा नाही आणि तसाही आपला संबंध येत नाही. पण वकील साहेब तुम्ही खूपच चवताळलेले हा माझ्यावर. हो ऐका ना वहिनी, माझ्याकडून तुमच्या लेकाला थोडीशी जखम झाली पुढे डॉक्टरांच्या बाबतीत असं कधीही होणार नाही. तेव्हा arjun रागातच महिपतकडे पाहतो, तो काही बोलणार. तितक्यातच sayli विचारते, म्हणजे दुसऱ्या कुणाच्या बाबतीत असं काही घडणार याची तुम्ही काय धमकी देताय का? त्यावेळी महिपत म्हणतो, वहिनी अहो असं का करेन मी, नाहीतर तुम्हा सगळ्यांना असंच वाटत राहील की आश्रम केस संपेपर्यंत तुमच्या घरातल्या प्रत्येक माणसाला मी काहीतरी करेल. तेव्हा arjun रागातच महिपतकडे पाहतो, कारण महिपतच्या बोलण्याचे इंटेन्शन काय आहे ना हे अर्जुनला कळून चुकलेलं असतं. तर आता पूर्ण आजी आणि कल्पना या दोघींचाही राग अनावर होतो आणि त्या रागातच महिपतकडे पाहतात. तर प्रिया घाबरल्याच नाटक करते आणि तोंडालाच हात लावते. अश्विनला सुद्धा खूप राग आलेला असतो. त्यानंतर महिपत म्हणतो, असा गैरसमज होऊ देऊ नका एवढंच म्हणायचं मला फक्त, आणि डॉक्टर भाऊ काळजी घ्या. हा सर्वजण रागात त्याच्याकडे पाहत असताना तो म्हणतो, म्हणजे डॉक्टर सांगतात ना रोग्यांना आपल्या पेशंटला की काळजी घ्या म्हणून, पण आज कसं आहे ना उलटच आहे. आज मी डॉक्टरांना सांगतोय की तुम्ही काळजी घ्या. तो sayliला वहिनी असं म्हणतो आणि अर्जुनकडे सुद्धा पाहतो, कारण त्याच्या बोलण्याचे इंटेन्शन arjun sayliला बरोबरच समजलेलं असतं. त्यानंतर तो म्हणतो, आजी जातो हा आता इथनेच नमस्कार करतो, पण माझं चुकलंच हा आजी जरा, म्हणजे जातो म्हणू नये, माणसाने नेहमी येतो असं म्हणावं हो की नाही असं म्हणून. आता तो सर्वांना विचारतो, सर्वजण आता त्याच्याकडे रागातच पाहतात. तेव्हा तो सारखा सारखा sayliकडे पाहतो आणि वहिनी येतो वहिनी येतो असं म्हणत असतो. तेव्हा arjun चिडूनच विचारतो, काय जातोस ना मग आता? महिपत म्हणतो, हो जातोय, पण कसा आहे ना वकील साहेब येतो असं म्हणावं. त्यानंतर आता लगेचच महिपत तेथून जातो. तेव्हा प्रिया विचारते, अश्विन अरे मी बँडेज घेऊन येऊ का? तेव्हा आता लगेचच अश्विन म्हणतो, नाही एवढं काही, आपण नंतर बांधूयात. मग प्रिया म्हणते, आई जेव्हा त्या महिपतची गाडी येऊन अश्विनला धडकली ना तेव्हा मी इतकी घाबरले म्हणून सांगू, आणि इथे येऊन जे काही बोलून गेलाय ना त्यानंतर तो माणूस, त्यामुळे तर अजूनच भीती वाटायला लागली. आई तू फक्त असं म्हणतोय की चुकून झालं चुकून झालं, पण प्रत्यक्ष इथे तर तो धमकीच द्यायला आला होता असं वाटतंय. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, हो ना मलाही असंच वाटलं, अश्विनला काही होणार नाही असं म्हणाला, पण दुसऱ्या कुणाला तरी होणार असंही म्हणून गेला तो. मग आता कल्पना म्हणते की आश्रम केस संपेपर्यंत तो घरातील एकेकाला काहीतरी करणार असंच त्याला म्हणायचं होतं. तेव्हा सर्वजण विचारात पडतात. arjun sayli सुद्धा टेन्शनमध्ये फुल आलेले असतात. मग त्यानंतर प्रिया साळसूतपणाचा आव्हानात म्हणते, अश्विन अरे तुला जर काही झालं असतं तर मग मला खरंच हे सहन झालं नसतं अश्विन असं म्हणून ती आता रडू लागते. तेव्हा आता लगेचच अश्विन म्हणतो, शांत हो तन्वी. तेव्हा प्रिया विचारते, कशी शांत होऊ अश्विन मी? मग आता लगेचच प्रिया उठते आणि विचारते, काय arjun sayli तुम्ही दोघेच म्हणाला होतात ना की केस आणि आपलं घर हे वेगळं राहिलं पाहिजे, मग राहिल्यात का या दोन गोष्टी वेगळ्या असा जाबात ती अर्जुनला विचारते. मग पुढे आता ती म्हणते, आज या केसमुळेच अश्विनचा ॲक्सिडेंट झालाय आणि आज या केसमुळेच तो महिपत सारखा माणूस आपल्या घरी सुद्धा आलाय. मग आता arjun सर्वांना सांगतो, महिपत आपल्याला काहीच करू शकणार नाहीये. तेव्हा कल्पना विचारते, पण त्याचा आणि आपला संबंध आलाच कसा तुमच्या या केसमुळेच ना. मग आता ही आश्रम केसच आपल्या दुःखाच मूळ आहे असं पूर्णा आजी म्हणतात. तेव्हा आता कल्पना म्हणते, हो बरोबर arjun, मलाही असंच वाटतंय, कारण तू आतापर्यंत एवढ्या केसेस जिंकला आहे, अजून तुझ्या एक 5 अनुस्वार we cases सुरू असतील, पण त्यातली तुझी एकही केस आपल्या घरापर्यंत कधी आली नाही, मग हीच केस कशी पोहोचली रे असं म्हणून आता लगेचच कल्पना त्याला जाब विचारते. तेव्हा प्रिया मात्र आता लगेचच arjun कल्पनाकडे पाहून गालातच हसते, कारण त्यांचाच हा मोठा प्लॅन असतो. तेव्हा arjun म्हणतो, कारण या केसमध्ये जिथे मर्डर झाला ना त्या केसमध्ये असणाऱ्या काही लोकांचा आपल्यामध्ये संबंध कायमच येत राहिला आणि म्हणूनच आपल्या घरापर्यंत ही केस आली. प्रियाला लगेचच ते बोलणं आता झोमतं, मग ती आता लगेचच म्हणते, अश्विन अरे अश्विन पाहिलं ना arjun हा कसा बोलतो ते, अरे अगोदर याने काय केलं की मला नोटीस पाठवली चौकशीसाठी यायचं म्हणून, आणि आता काय बोलतोय की माझ्यामुळे केसशी संबंध आला असं म्हणून ती उगीच अश्विनला आता arjun विरोधात भडकवण्याचा खूप सारा प्रयत्न करते. तिला असं वाटत असतं की अश्विन आणि arjun मध्ये आता फुल व्हायलाच हवा. मग पूर्णा आजी आणि कल्पना देखील रागात त्यांच्याकडे पाहतात. तेव्हा arjun लगेचच म्हणतो, पण तुझं नाव कुठे घेतलं मी तन्वी, अगं तू स्वतःवर का ओढून घेतीयस, अगं तिथे हजर असलेल्या माणसांशी म्हणजे मधुभाऊ सुद्धा याच घरात आहेत, मी तर त्यांच्याबद्दल बोलत होतो, तुझ्याबद्दल एक शब्द देखील मी बोललो नाही. तेव्हा sayli आता हसतच म्हणते, चोराच्या मनात चांदणं बाकी काय. तेव्हा प्रियाला अजूनच राग येतो, तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते, कारण arjun sayli बोलण्यामध्ये अजिबात तिला जिंकू देत नसतात. त्यावेळी आता कल्पना म्हणते, बस झालं हा आता बस झालं. तर फक्त एवढंच कळतंय की आज तुमच्या या केसमुळे ना महिपत शिखरे आपल्या घराची पायरी चढलाय आणि त्यात तुम्ही मधुभाऊंना सुद्धा आपल्या घरी आणून ठेवले आणि त्याच्यामुळे आपल्या घरातला धोका ना आणखी वाढला आहे. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, arjun तुझ्या या केसमुळे आपल्या घरातील कुणालाही काही झालेलं मी अजिबात खपवून घेणार नाही. नाटकी प्रिया आता नाटक करत म्हणते की देवा माझ्या घरातील सर्व माणसांना सुखरूप ठेव, घरातील माणसांचं आयुष्य असं उद्ध्वस्त व्हायला नको, त्यांना काही या केसमुळे त्रास व्हायला नको. तेव्हा arjun sayliला माहीत असतं की ही फक्त नाटकं करती, तर कल्पना आता लगेचच प्रियाकडे पाहू लागते. मग arjun आता रागातच प्रियाकडे पाहत असतो, कारण त्याला माहीत असतं की या भामटेचाच काहीतरी यामध्ये हात आहे. म्हणून तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये sayli सर्वांना म्हणते, आपण ना नवरा बायको आता जोडीचा खेळ खेळूयात. त्यावेळी कल्पना म्हणते की त्यासाठी ना जोडी अगदी करेक्ट असावी लागते. मग आता प्रिया टोमणा मारत म्हणते, यांच्यासारख्यांना काय कळणार आहे आई. मग arjun जरा रागातच तिच्याकडे पाहतो. त्यावेळी sayli म्हणते, जोडी नातं हे प्रेम आणि विश्वासावर टिकून असतं जे माझ्यात आणि यांच्यामध्ये आहे, आणि आम्ही दोघेही एकमेकांना किती अनुरूप आहोत ना हे मी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सर्वांना सिद्ध करून दाखवेलच, असं sayli आता सगळ्यांकडून चॅलेंज घेते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.